नमस्कार. उद्याच्या निवडणुकीत मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. आपला विजय जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने निश्चित आहे. जे लोक पराभवाकडे वाटचाल करीत आहेत असे लोक अफवा उठवत आहेत.
नमस्कार. आज Sangola शहरामध्ये काही निवडणुकीच्या उद्याच्या दिवसासाठी विरोधकांकडून किंवा समोरच्या उमेदवारांकडून काही अफवा उठवल्या जात आहेत. त्याला कोणत्याही अफवांना बळी पडू नका. ताकदीनं आपल्या शिट्टीच्या पाठीमागं, आपल्या उमेदवाराच्या पाठीमागं, शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागं सगळ्यांनी ताकदीनं काम करावं आणि <clears throat> जास्तीत जास्त जे काही बॅलेट मशीनवरचं 4 क्रमांकाचं नाव आहे बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख या समोरचं शिट्टी या चिन्हासमोर बटन दाबून ताकदीनं काम करावं आणि जास्तीत जास्त संध्याकाळ 6 वाजेच्या आतमध्ये ताकदीनं सगळ्यांनी आपल्या वाड्या वस्तींमधलं मतदान, जास्तीत जास्त महिला असतील, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, यांचं जास्तीत जास्त मतदान करून घ्या ही सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.